राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांचे सुशिष्य तथा अर्हम विद्या प्रणेता उपाध्याय प्रवर श्री प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांचे गुरुवारी सकाळी आनंदधामच्या पवित्र प्रांगणात आगमन झाले. तत्पूर्वी सकाळी यश पॅलेस चौकात प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांचे स्वागत करण्यात आले. आनंद तीर्थ परिवार, श्रावक श्राविका आणि हातात जैन ध्वज घेतलेली मुले स्वागतावेळी उपस्थित होते. आनंदधाम येथे maharashtra प्रवर्तक कुंदन ऋषीजी महाराज साहेब यांच्या उपस्थितीत प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांचे प्रवचन झाले. श्रद्धा आणि भक्ती जीवनातील अनेक समस्यांवर मात करण्यासाठी ताकद देतात. यासाठी जीवनातील नकारात्मक गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. इतरांचे दोष शोधण्यात वेळ घालवू नका. आपल्या मनात साचलेला त्रासदायक कचरा हटवलाच पाहिजे, असे मौलिक विचार उपाध्याय प्रवर प्रवीण ऋषीजी महाराज साहेब यांनी मांडले. या प्रसंगी आलोक ऋषीजी महाराज साहेब, तीर्थेश ऋषीजी महाराज साहेब, डॉक्टर प्रियदर्शनाजी महाराज साहेब आदी साधू साध्वींसह आमदार संग्राम जगताप, माजी आमदार निलेशलंके, आयोजक नरेंद्र फिरोदिया, गुरु आनंद फाउंडेशनचे ट्रस्टी सी ए अशोक पितळे, आनंदराम मुनोत, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश भागानगरे, शिवसेनेचे संभाजी कदम, माजी महापौर अभिषेक कळमकर आदी उपस्थित होते. यावेळी प्रवीण ऋषीजी महाराज यांनी अर्हम विद्या अंगीकारत मोठा बदल घडवण्यासाठी योगदान देण्याचे आवाहन केले. मंगलपाठाने कार्यक्रमाची सांगता झाली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.